नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीत आजवर अनेक सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. मात्र त्यातील काही सिनेमांनी प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. या सिनेमांची जादू अजूनही ओसरली नाही. 2009 साली प्रदर्शित झालेल्या जोगवा या चित्रपटाने समाजाच्या डोळ्यात जळजळती अंजन घातलं होतं. आजही या चित्रपटातील गाणी सुद्धा आवर्जून ऐकली जातात. जोगते आणि जोगतिनीच्या आयुष्यावर प्रकाश टाकणाऱ्या या सिनेमात उपेंद्र लिमये, मुक्ता बर्वे, प्रिया बेर्डे, विनय आपटे आणि किशोर कदम अशी तगडी स्टार कास्ट होती. परंतु तुम्हाला माहिती आहे का, या चित्रपटात मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री अनिता दाते देखील झळकली होती. जोगवा चित्रपटामध्ये अनिताने अभिनेत्री मुक्ता बर्वेच्या मैत्रिणीची भूमिका साकारली आहे. मन रानात गेलं ग या गाण्यामध्ये अभिनेत्रीची थोडी झलक पाहायला मिळत आहे. शिवाय तिच्या लग्नाचा देखील एक सीन चित्रपटात दाखवण्यात आला आहे. या चित्रपटात परकर पोलका आणि दोन वेण्यांमध्ये दिसणारी या नायिकेचा लुक आता पूर्णपणे बदलला आहे. अनिताने जोगवा चित्रपटानंतर अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. माझ्या नवऱ्याची बायको मालिकेने अभिनेत्रीला खरी लोकप्रियता मिळवून दिली. सध्याच्या घडीला मराठी टीव्ही इंडस्ट्रीतील ती आघाडीची नायिका आहे. अनिता सध्या इंद्रायणी मालिकेत पाहायला मिळत आहे.